पेठ वडगाव येथील शिवसेनेचे कट्टर समर्थक प्रल्हाद तालुगडे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. जालना येथे मनोज जरांगे पाटील यांची आपल्या मोजक्याच कार्यकर्त्यासोबत भेट घेतली आहे. आगामी लोकसभा निवडणूक लढण्यासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन केले असल्याचे मत तालुगडे यांनी व्यक्त केले. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये विविध प्रकारचे आंदोलने, मोर्चामध्ये त्यांचा सहभाग होता. सकल मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने ही निवडणूक लढणार असून सकल मराठा समाज बांधवांनी साथ देण्याचे आवाहन श्री प्रल्हाद तालुगडे यांनी या प्रसंगी केले. यावेळी सकल मराठा समाजाचे बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यकर्ता आहे आणि यांना पूर्ण पाठिंबा मी
मी गेली 38 वर्ष शिवसेना पक्षाचं काम करत आहे. आता मी 2015पासून क्रांती मोर्चाच्या माध्यमातून असेल, प्रत्येक वेळेला आम्ही गावोगावी जाऊन सकल मराठा समाजाच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन सकल मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी आम्ही गावोगावी जाऊन जनजागृती केलेली आहे. त्यातला मी एक कार्यकर्ता आहे. मी झोकून देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यासाठी मी आत्तासुद्धा मुंबईला, आता मागं बघा पोस्टर लावलेलं आहे, चलो मुंबई. मी मुंबईलासुद्धा आंदोलनाला गेलेलो होतो आपली गाडी घेऊन. आणि अशा पद्धतीने मी सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून झोकून देऊन काम करणार आहे. मी आता आपल्या जरांगे साहेबांनी 29 तारखेला भेटायला गेलो, त्यांना आपल्या पत्र दिले, त्यांना हे पत्र दिले बघा, त्यांना त्याची पोच आहे. हे पत्र देऊन त्यांना सांगितलं की मी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सकल मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मी इलेक्शन लढवणार आहे लोकसभेची, तर तुमचा मला आशीर्वाद असावा असं मी त्यांना गेलेलो होतो, भेटून आलो, फोटो वगैरे सगळं आपण काढलेलं आहे. अशा पद्धतीने मी सांगून आलेलो आहे. तरी आता मी माझी उमेदवारी मी आता जरांगे साहेबांचा, जी मनोज जरांगे साहेब दादांचा आदेश आपला येणारच आहे, तोपर्यंत दादांचा आदेश येईपर्यंत थांबण्यापेक्षा आपण काहीतरी इथं गावी जाऊन थोडं पत्रकार परिषद घेतलेले आहे आज आणि कामाला चालू केलेलं आहे. दादांचा आदेश येणारच आहे. ह्या आपल्या जरांगे साहेबांच्या हाकेला साथ देऊन आमच्या मतदारसंघातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सकल मराठा समाजानं जर दादांना साथ देऊन, मराठा समाजाला साथ देऊन जर मतदान केलं तर आपली उमेदवारी किंवा आपण निवडून यायला काहीसुद्धा अडचण राहणार नाही, अशी मला 100% खात्री आहे. आणि मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, एक शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे, पण मी 38 वर्षे वाहून गेला, कार्यात वाहून गेलेला कार्यकर्ता आहे, म्हणून मी माझी उमेदवारी जाहीर करतो.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. पूर्ण लोकसभेचं वातावरण जे आहे तर ते आता सुरू झालं आहे आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आवाहन केलं आहे त्या पद्धतीनं त्या मार्गावरती मराठा समाज जो आहे तो इथून पुढे चालणार आहे. कारण आरक्षणाचा लढा आणि मराठा समाज जो आहे तर त्याचा लढा जो आहे तर ही सगळ्यांची मार्ग जे आहेत त्यात आम्ही एक केला आहे. आणि त्यासाठी त्यांनी सांगितल्याप्रमाणे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि ह्या कोल्हापूर जिल्ह्यामधून प्रथम वडगाव भागातून आम्ही किंवा हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ जो आहे तर याच्यामध्ये प्रल्हाद साहेब जे आहेत तर त्यांची उमेदवारी आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी प्रयत्न केलेत आणि जरांगे पाटील साहेबांच्याकडे सुद्धा आम्ही ह्या उमेदवारीची मागणी केली होती. जास्तीत जास्त मराठा समाजाचे उमेदवार जे आहेत तर ते आपल्याला अर्ज भरायचे आहेत आणि त्या पद्धतीनं सुरुवात ही जी आहे तर ते त्यांनी केली आणि त्या मार्गावरती चालण्याची सुरुवातसुद्धा आम्ही आमच्या भागातून वडगाव पंचक्रोशीतून करतोय. तर हा सगळा मराठा समाज जो आहे तो प्रल्हाद भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि आम्ही सगळेजण यांना या लोकसभेचा उमेदवार म्हणून नुसतं जाहीर नाही करत, त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि त्यांना निवडून आणण्याचा निर्धार जो आहे तो आजच्या दिवशी करतोय. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, प्रल्हाद तालुगडे साहेब तुम आगे बढ़ो, प्रल्हाद तालुगडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एकच निर्धार, मराठा आरक्षण.
मी प्रल्हाद दत्तात्रय तालुगडे, मंगराईचीवाडी, पेठवडगाव. मी गेली 40 वर्षे शिवसेनेचं कडवट शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून बरेच आंदोलनं केलीत, बरेच मोर्चे केलेत आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे.
अशा माध्यमातून 2008 रोजी आपल्या वडगाव शहरातल्या दोन मुली विकल्या होत्या. त्या मुलीसुद्धा मुलींना मुलींच्या आईवडिलांना न्याय मिळवून देण्याचं काम मी केलेलं आहे. अशा पद्धतीने बरीच आंदोलन केलेले आहेत, सक्सेस केलेले आहेत. आणि आता काही वर्षापूर्वी आपल्या सकल मराठा समाजाला आरक्षणच नव्हतं आणि आरक्षणाच्या माध्यमातून माननीय मनोज जरांगे पाटील साहेब दादांनी आंदोलन चालू केलं. त्या आंदोलनातसुद्धा आम्ही प्रत्येक त्यांच्या खांद्याला खांदा लावून मोर्चा असतील, जनजागृती असेल, अशा विविध प्रकारचे आम्ही आंदोलनं पार पाडलेले आहेत. आणि आम्ही या संदर्भात आपल्या मतदारसंघातील जनतेला काहीतरी न्याय मिळावा, त्यांच्या उपेक्षा अपेक्षा काहीतरी पूर्ती व्हावी, यासाठी जनतेच्या सकल मराठा समाज व जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण हातकणंगले मतदारसंघातून, लोकसभा मतदारसंघातून आपण उमेदवारी जाहीर करत आहे. मी उमेदवारी अर्ज भरणार आहे. अशा पद्धतीने मी हे आज आपणाला सांगत आहे.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.